ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी,
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त 51,000त.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
डवर वाजला देवा तुझा नगर गरजला, डवर वाजला देवा तुझा नगर गरजला, गुलाल उधळला देवा तुझा छबीन चालला, गुलाल उधळला देवा तुझा छबीन चालला, गुलाल उधळला देवा तुझा छबीन चालला, गुलाल उधळला देवा तुझा छबीन चालला. तुझ्या पालखीच्या मोर हलगी तू तारीचा नाद, तुझ्या पालखीच्या मोर हलगी तू तारीचा नाद, तुझ्यासाठी जीव येडा भक्त घालती असाद, तुझ्यासाठी जीव येडा भक्त घालती असाद. काळजाचा ताल सूर गगनाला भिडला, काळजाचा ताल सूर गगनाला भिडला, गुलाल उधळला देवा तुझा छबीना चालला, गुलाल उधळला देवा तुझा छबीना चालला, गुलाल उधळला देवा तुझा छबीना चालला, गुलाल उधळला देवा तुझा छबीना चालला.
आंध्र प्रदेशातील श्रीक्षेत्र मंत्रालयम येथे होणाऱ्या सेवा अनुष्ठान सोहळ्यासाठी सद्गुरू देवेंद्रनाथ महाराजांच्या पादुकांचे वाळकी येथील श्रीराम मंदिर येथून वाजत गाजत श्रीक्षेत्र मंत्रालयमकडे प्रस्थान झाले. वाळकी, बोरेगाव, मढी तसेच जिल्ह्यातील नाथसेवक, नाथभक्त मंत्रालयम येथे 3 दिवस सेवा अनुष्ठान करणार आहे. पाथर्डी तालुक्यातील मढी येथे समाधीस्थ असलेले नाथयोगी देवेंद्रनाथ महाराज यांचे गुरु राघवेंद्र स्वामी यांची संजीवन समाधी आंध्र प्रदेशातील तुंगभद्रा नदी तीरी असलेल्या मंत्रालयम क्षेत्री आहे. देवेंद्रनाथ महाराज यांनी सुरू केलेल्या सेवा अनुष्ठानची परंपरा त्यांचे शिष्य, भक्त व नाथसेवकांकडून सुरू आहे. देवेंद्रनाथ महाराजांच्या पादुकांचे वाळकीतील श्रीराम मंदिरात आगमन झाल्यानंतर मंदिरापासून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. मुख्य पेठेतून निघालेल्या मिरवणुकीचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. पादुकांचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. मिरवणूक पंचमुखी हनुमान मंदिरासमोर आल्यानंतर ग्रामस्थांचा नाथभक्तांना फुगडी खेळण्याचा मोह आवरता आला नाही. चौकात नेत्रदीपक फुगड्यांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले.
नगर तालुक्यातील वाळकी, मढी, बोरेगाव तसेच राज्यभरातील नाथभक्त दरवर्षी आंध्र प्रदेशातील श्री क्षेत्र मंत्रालयम येथे 3 दिवस नाथपंथीय सेवा अनुष्ठान करत आहेत. यावर्षी देवेंद्रनाथांच्या पादुकांसह नाथसेवक, नाथभक्त नाथपंथीय सेवा अनुष्ठानसाठी श्रीक्षेत्र मंत्रालयमकडे मार्गस्थ झाले.
आपले तात्या, आपले महेंद्रनाथजी महाराज यांचे जे सद्गुरू होते देवेंद्रनाथ महाराज यांची मढी या ठिकाणी समाधी आहे. सोहळा या ठिकाणी स्वामी राघवेंद्र स्वामी त्यांचे गुरु त्यांचा आराधना उत्सव या ठिकाणी सुरू केला होता आणि तो आराधना उत्सव या ठिकाणी वर्षानुवर्ष परंपरेनुसार चालू होता. आपल्या संस्थेचे अध्यक्ष राजेशताई असतील, सचिव मदन भाऊ असतील, आम्ही सर्व विश्वस्त आणि आपले जे समजा ह्या सगळं गाडा हाकतात असे मच्छिंद्र महाराज यांनी बैठक झाली आणि की हा सोहळा संस्थेमार्फत झाला पाहिजे. म्हणजे आपलं हे आज तिसरं वर्ष आहे मला वाटतं. आपण हा सोहळा मग आपल्याला अनुषंगाने स्वामी इथे येऊन गेले आपले सुधींद्र तीर्थ महाराजांच्या समाधी सोहळ्यासाठी, असा एक योग घडून आला आणि आज हा मग असा विषय झाला की आपण निघत होतो, पण मग महाराज म्हणले आपण एकत्र आज ज्या ठिकाणून आपलं सद्गुरूंचं उगमस्थान आहे मढी या ठिकाणी समाधी, तिथून आपण आज पादुका मच्छू महाराज असतील या ठिकाणी बाळासाहेब सर्वांनी कुलते महाराजांनी तिथून घेतला. बोलेगाव आपलं ज्या ठिकाणी मंत्राक्ष आणून त्या ठिकाणी स्वामींची स्थापना आपले सद्गुरूंनी त्या ठिकाणी आणली, जागा घेतली होती, तिथं पूजन झालं. आणि आज वाळकी ज्या ठिकाणी आपले सगळ्यांचेच गुरु महेंद्रनाथ महाराजांची या ठिकाणी समाधी आहे आणि त्या समाधीच्या ठिकाणी त्यांच्या गुरुचा पादुका येत आहे. मी मोठ्या याच्यात पादुकांचा आपल्या सर्वांना विनंती करतो या ठिकाणी त्यांचं आपण स्वागत करावं. आपल्या गुरूंच्या गुरूंच्या पादुका आज आपल्या गुरूंच्या दरबारात आलेल्या आहेत आणि आपले गुरूंचं या ठिकाणी आपलं काम आहे, आपण एक सेवक आहोत की त्यांचं आपण अगदी मोठ्या प्रमाणात स्वागत केलं. तुमचं खूप धन्यवाद. की आपण ह्या सोहळा आमच्या विनंतीला मान दिला, या ठिकाणी आलात. आम्हाला आमच्या गुरूंमुळं त्यांच्या गुरूंचं या ठिकाणी आज पादुकांचं दर्शन होतंय. या सोहळ्यासाठी मच्छिंद्र महाराज आहेत, या ठिकाणी कुलथे महाराज आहेत. आता नव्याने प्रेम साहेबांनी त्यांनी विनंती केली, शेळके महाराज तुमचं अभिनंदन. एक आपल्याला कीर्तनकार आपल्याला या सोहळ्यासाठी लागले. आपल्या माता भगिनी, आमचे अण्णा आहेत, असे रानू आबा आहेत, या ठिकाणी काका आहेत, आता सभापतींचं आगमन झाले सोहळ्याला, सगळे गुरुबंधू आम्ही एक सेवक म्हणून आणि आमच्या गुरुमाऊली काकूंचं तर आमच्यासाठी खूप मोठं योगदान राहिलेलं आहे, त्या या सोहळ्यासमक्ष आहेत. पण हा सोहळ्याचा एकच उद्देश असा आहे की आपण थोडंसं शिस्तीत जाऊ. या ठिकाणून महाराज आपल्याबरोबर आहेत, या ठिकाणून आता आपल्याला जेवण दिले बाजीराव दाजींनी, त्यांचं अभिनंदन. तिथून जेवण केलं की महाराजांची गाडी पुढं राहील मच्छू महाराजांची, त्याच्या मागं बाबू आहेत, प्रेम आहे, सचिन आहे, त्याच्यानंतर भाऊ आहे, अजून बरेच म्हणजे तरुण या ठिकाणी त्यांच्यासाठी तिथं चलतील. विशाल भाऊ आहे या ठिकाणी, बरेच जण आता आणखीन आता येत आहे, कोण महिला माता भगिनी आहेत, पण आपलं जबाबदारी आहे की या सोहळा येऊस्तर 1 तारखेला जोपर्यंत प्रत्येकजण त्याच्या घरापर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्या सगळ्या सेवकांची जबाबदारी आहे की हा सोहळा अगदी गुरूंच्या सेवेसाठी आपण हे अर्पण करतो, आपलं तनमन धन त्यांच्या गुरुचरणी करतो, पूर्ण शेवटपर्यंत आपली सेवा देणं. कारण आपल्या सद्गुरू देवेंद्रनाथ महाराजांनी सांगितलं की सेवा करत जा आणि आपल्या महाराजांनी सांगितलं की सद्गुरू फक्त आयुष्यात एकदाच भेटतात आणि ते देवनाथ महाराज त्यांना भेटले होते.
करता इथून आता आपल्याला आपला सोहळ्याचा असं प्रयाण आहे की इथून बाजीराव दाजींच्या इथं आपल्याला जेवण आहे आणि तिथून नंतर मग गाणगापूर येथे सावंत महाराज यांच्या मठावर मुक्कामी जाणार आहोत. सर्वांनी या सोहळ्याकरता मोठ्या संख्येने आता आहेत, सोबत राहा आणि असेच महाराजांचं कार्य करा असे मी सद्गुरू देवेंद्र महाराज हा या ठिकाणी देवनाथ महाराज यांच्या पादुका समेत मढी येथील आपले पुजारी मत्सू दादाने, त्याचप्रमाणे कुलथे महाराज असतील, बाळासाहेब असतील, नाना असतील, त्यानंतर आपले शेळके महाराज असतील, कांबळे सर आहेत, या सर्वांचं नाथ सेवा आणि वाळकी मंडळातर्फे हार्दिक असं स्वागत.
सच्चिदानंद रूपा. खऱ्या अर्थानं आजचा हा मंगलमय सोहळा सर्व महाराज असतील, कुलथे महाराज असतील, अण्णा असतील, आमचे मार्गदर्शक दिलीप भाऊ असतील, सगळे प्रेमसाहेब असतील, सगळ्यांच्या गुरुबंधूंच्या वतीनं हा योगायोग चालू सोहळा दर सालाबादप्रमाणे आहे. मी माझं भाग्य समजेल महाराज, मी कीर्तनासाठी पूर्ण महाराष्ट्रात फिरतोय, परंतु अण्णांच्या मार्गदर्शनानं आम्ही 4-5 वर्षापासून अण्णांच्या सहवासात असताना या सेवेचा योग आमच्याही भाग्यामध्ये येतोय. भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आमच्या सेवेचा योग येतोय. हा सोहळा अत्यंत आमचे गुरुबंधूंनी या ठिकाणी माहिती दिलेलीच आहे. सर्वजण मंगलमय सोहळा, मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि या माझ्या वाणीला खऱ्या अर्थानं गुरुची सेवा काय असं बोलण्यासारखं भरपूर आहे, हे का नाही? वास्तविक खऱ्या अर्थानं गुरुसेवा ही महान आहे, हे का नाही? मानवी जन्म हा अंतिम ध्येय फक्त भगवंत प्राप्तीच आहे, परंतु ती भगवंत प्राप्ती संताशिवाय गुरुशिवाय होऊ शकत नाही असं वेदाचं सुद्धा म्हणणं आहे. संताविना प्राप्ती नाही.
हे दिवस देवनाथ महाराजांनी सांगितलं तर ह्या 3 दिवसाच्या गुरुसेवेमुळे मला वर्षभराची ऊर्जा मिळते. म्हणजे मी काय जे जीवब्रह्म सेवा वगैरे करतो महाराज म्हणायचे, तर त्याच्यासाठी जे लागणारं पुण्य मला ह्या 3 दिवसाच्या सेवेतून मिळतं. आणि ह्या 3 दिवसात गुरु आपल्यावर सहज प्रसन्न होऊ शकतात, म्हणून महाराजांनी हे 3 दिवस स्वामींच्या सेवेसाठी निवडले.
ती सेवा आपण आपण आपली म्हणून करायला जात नाहीत. आपण देवनाथ महाराजांनी चालू केलेली परंपरा, देवनाथ महाराजांचे सदस्य म्हणून आपण त्यांच्या वतीने सेवा आपण गुरुचरणी अर्पण करतोय. म्हणजे देवनाथ महाराज स्वामी प्रसन्न होत होते फक्त, तर आपल्यावर स्वामी तर प्रसन्न होणारच, पण सद्गुरू देवनाथ महाराज सुद्धा प्रसन्न होणार. आणि आपले गुरु ज्यांचे ते गुरु असतील सगळ्याचे, तात्या असतील ना, जे सगळे ते आपल्यावर प्रसन्न होऊ शकतात या दिवसामध्ये, या 3 दिवसाच्या सेवेमध्ये. त्याच्यामुळं स्वामींच्या सेवेला दिलीप भाऊंच्या सहकार्याने मोठं प्रमाणात येऊ राहिलंय, मोठं प्रमाण होऊ राहिलंय. अशी सेवा आपल्या सगळ्यांच्या वतीने.
दिलीपराव यांच्या सगळ्याच्या योगायोगाने हा मढी ते मंत्रालय पायी सोहळा बऱ्याच वर्षापासून चालू आहे, पण आपल्या वाळके गावातून तो पूर्वी नव्हता. आता कालांतराने आपण तो चालू केला. ही नाथांची कृपा आहे आणि या योगायोगाने हा सोहळा फार भारी, म्हणजे ह्या सोहळ्याचा एकदा मी आनंद घेतला होता. हा सोहळा वाळकीवरून गाणगापुरी मुक्कामी असतो. तिथले नाथसेवक आपली भरपूर सेवा करतात. रस्त्याला जेवढे नाथांचे भक्त आहेत, नाथसेवक आहेत, ते पार गाणगापूरपासून आपली मंत्रालयापर्यंत खूप सेवा करतात. मंत्रालयानंतर तिथे गेल्यानंतर 2-3 दिवस आपली भरपूर सेवा होती, स्वामींची सेवा होती आणि त्यानंतर आपलं परत प्रयाण होते. आता हे नाथपंथ योगायोगाने गिरनारपासून याचा उगम आहे. गिरनारपासून दत्तांची कृपा.
यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, पंचायत समितीचे माजी उपसभापती रंगनाथ निमसे, ग्रामपंचायत सदस्य ओंकार निमसे, गुरुमाता सुभद्रा काकू, मच्छिंद्र महाराज नेहे, कुलथे महाराज, हरिभक्तपरायण शेळके महाराज, हरिभक्तपरायण दासाअण्णा भालसिंग, मामासाहेब भालसिंग, बाळासाहेब कासार, राम कासार, भाऊसाहेब भालसिंग, विजय खेडकर, बाबूराव पठारे, सचिन भालसिंग, मंड्याबापू झोंड, विलास झोंड, आनंदा कोतकर, बाबासाहेब भालसिंग, रानोबा बोठे, भगवान तापकिरे, विशाल बोठे, दीपक झोंड, अशोकराव लांडगे, प्रेम भालसिंग, बाळासाहेब तागड, विजय पाटील, अकुंश कासार, अमित धोत्रे आदींसह नाथभक्त उपस्थित होते.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.